अरे नंदलाल, राम राम.
राम राम राम.
काय रे भाऊ, घरात काय करत होता?
अंडे देत होतो.
हो, अंडे. अंडे द्यायला कोंबडे काय?
वाईट वाटलं का?
आणि मग?
आपला किराणा दुकान आहे, गिरायक आला होता, त्याला मी अंडे देत होतो.
हा, गिरायकाला मला वाटलं तू देत होता.
हा हा, गावरानी कोंबडी आहे मी.
बरं जाऊ दे. तुला आठवण करण्याचं कारण एकच, आपला नेहमीचा व्यवसाय.
काय गाडी कटिंग करायचा.
हो नालायक. अरे मूर्ख, बाजारात जायचं आणि दया दुधाची खरेदी विक्री करायची. आपण जिच्याकडून माल घेतो ती काल आली नव्हती, म्हणून मला फार राग आला होता, फार संताप आला होता.
हा मग मग हा मग मग हा माल घ्यायचा.
पण ती आज आली किंवा नाही ते बघायचं आणि मग माल घ्यायचा. आलं लक्षात?
हो.
तुला मालाचे चांगले पारे घे म्हणून घेऊन जातो.
मग हो हो चला.
चाल मग. आली आली आली.
आली संडास.
कोण आली? हो संडास. मी का संडासची गोष्ट करतोय का? आली, परंतु कोण आली?
कोण?
तू काही पाहिलं का?
तुम्ही काय धावलं का?
काय पाहतो? नेट बाग, समोर बाग.
समोर पब्लिक बसले.
तिकडे नाही रे, माझ्या बोटाकडे पाहिले का?
हा हा कोणीतरी पिवळी गावडी सुटी जायला.
कोण आहे? हो गावडी. ती काय गावडी आहे का?
हा हा गवडण म्हणजे म्हटलं का लेडीज ये
तिला गावडी नाही म्हणत, तिला गवडण म्हणतात. गवडण. गवडण म्हणजे बाई. हो लेडीज. गवडण बाई, लेडीज, स्त्री, मनोरथ, नारी, महिला सर्व काही एकच.
एकच.
काय बोललो?
तुम्ही बोलले ते
आलं नाही लक्षात? गवडण बाई, लेडीज, स्त्री, मनोरथ, नारी, महिला सर्व काही एकच.
एकच.
काय हो दिसकळ काय बोलतो का?
यमकोचा नारदा देणार
बरं बाग दिसते कशी?
कशी
तीन तलाच्या महाडीवरती सुंदर एक दिसली.
दिसली
तीन तलाच्या महाडीवरती सुंदर एक दिसली.
दिसली
हिचे केस मोकळे, हातात आयना धरुनी.
जीवा मारीत बसली.
हो जेव्हा बसली हृदयात येऊन ठसली. हा बरं बाग, अजून तुला सांगतो. साडी अंजरी चोळी जंजरी दंडा तिच्या कसली.
कोसली
हो कसली कसली.
कसली
साडी अंजरी चोळी जंजरी दंडा तिच्या कसली. अशीच रंभा पुतळी माझ्या
गोदडीत येऊन मुतली.
गोधडीत नाही मुतली,
हा कोसली.
हृदयात येऊन ठसली. बरं एक काम कर, तिचं माझ्याकडे लक्ष नाही, तिला पण काहीतरी राग आला असेल.
हा हा मग हा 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 मग हा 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 मन मायला फाटेल गोदड्या.
पण तू काय काम जाय, जाऊन तिला सांग आमचे मालक आलेत म्हणा. मालक जाय लवकर, लवकर जा लवकर ये. गेला का? आला का? काय सांगितलं? लवकर जा.
बापा तोंड कत तोंड?
बापरे, म्हणजे तुला तोंड दिसलं नाही?
आ
अरे तोंड दिसेल तरी कसं?
आ आ आपल्याकडे पाट आहे, मग बोकड्या कत आहे?
तिचं तोंड तिकडे आहे, आपल्याकडे पाठ आहे. हा पाठ आणि बोकडे नाही.
हा, तुम्ही बोललात ना आपल्याकडे पाट आहे म्हणे.
अरे नालायक, तसं नाही.
हा,
तिचं फ्रंट समोर आहे आणि आपल्याकडे बॅक आहे.
आपल्याकडे बॅट आहे, मग बॉल कत आहे तर
बॅट बॉल नाही, बॅक म्हणजे मागची साईड, फ्रंट म्हणजे पुढची साईड. आलं लक्षात?
म्हणजे तोंड कत आहे?
तोंड तिकडे आहे आणि आपल्याकडे पाठ आहे.
पाट पाट आहे.
हा जाऊन सांग तिला मालक आलेत म्हणा. जा लवकर.
मालक आले आमचे मालक, मालक आले आमचे मालक.
काय मालक आले तुम्ही काय करू?
हा आप्पा, मालक आले ते मी काय करू
हा तिला पण राग आला असेल.
मग?
तिला म्हणा व्यवस्थित बोल.
हा बाई व्यवस्थित बोल, मालक आले आमचे मालक.
मालक आले तर काय करू?
हा
एक काम कर, तिला म्हणा आमचे मालक बोलायचं म्हणताय म्हणा.
हे बाई आमचे मालक बोलायचं म्हणतायत.
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा आप्पा
काय म्हणते ती?
बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
म्हणजे ती बोलायचं नाही म्हणते.
हा मा हा
आणि मग मी काय एवढा हलकट आहे का? तिला बी जाऊन सांग आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
मी पण अजिबात बोलणार नाही.
बापरे, का हो आप्पा? ती बाई म्हणस मी बोलाव नाही, तुम्ही म्हणतोस मी बोलाव नाही, मग तुम्हाला टाया कस काय बशी?
हा हा कशाचं?
बोला चाला ना आप्पा.
मग बोलण्या चालण्याचा टाळा म्हणणार.
हा
बरोबर. तू काय कामाचा आहे?
हा
मी तिच्याशी बोलत नाही, ती माझ्याशी बोलत नाही.
हा
काही झालं कसंही झालं, तू माझ्या खालचा आहे,
हा खालचा
हाताखालचा नोकर सारखा आहे का?
हा खाल ना.
नको. अरे लहानपणापासून मित्र आहे.
हा मी मी
मग माझ्या हाताखालचं कोण आहे? माझ्या खालचं कोण आहे? म्हणून बोललो तू माझ्या खालचा आहे.
हा खालचा.
बरं जाऊ दे, टेन्शन न घेऊ. माझ्या जागेवरती तू बोल. तिला जाऊन विचार बाई तुझ्याकडे माल काय म्हणा.
हा अ बाई, तुमच्याकडे माल काय आहे?
हा, माझ्याकडे माल दूध आहे, दूध.
अरे तिला जाऊन विचार तू त्याचा भाव काय म्हणा.
शंभर रुपये लिटर.
अरे कधी माल विकलाय का म्हणा. अरे काय पन्नास जमा नाही केला म्हणा. अरे काय लहानशी शानी झाली.
अरे भाऊ.
काय झालं?
ती बाईकडे जा, ती विचारती ना कडे माल काय आहे, ती सांग मनाकडे दूध आहे.
हा
तू सांग दूध ना भाऊ, ती सांग शंभर रुपये लिटर. कधी इकला होता का घेतला होता का रे भाऊ? ती बी तर ठोकस, तू बी आता ठोकस. तुमने मी का घंटा दिखी राहिनो का? का मी तुमने डॉलर दिखी राहिनो
नाही
का? मी तुम्हाला एजंट आहे.
ओ एजंट नालायक आहे. एजंट काही वाईट आहे का? आजकाल कुठल्याही गोष्टीला एजंटच लागतो.
हा
एजंट म्हणजे कसं, कपाशी वगैरे घ्यायची असली, गाडी खरेदी विक्री करायची असली आणि
एजंट एजंट अशा गोष्टीसले बी एजंट, सोयरीक संबंध जोडाले बी एजंट लागत जातात ते.
हो कोणत्या गोष्टी बरोबर, म्हणून तो काही वाईट नाही बोलला.
हा
ती तुझ्याशी बोलत नाही, हो बाजूला मीच बोलतो. का काय काल तुझी किती वाट पाहिली,
काय? अहो तुम्हाला माहिती का मला घरी किती काम असतात?
घरात काम होतं, मग तू यायला पाहिजे होतं, मला सांगायला पाहिजे होतं.
मग खूपच.
घरामध्ये काम होतं म्हणे नुसते पाच मिनिटापुरती होणी नाही.
अरे तिला माहित नाही मी काल किती रागात होतो,
हा कितला रागत होता आमचा मालक.
तुझ्यामुळे माझं किती नुकसान झालं माहिती आहे का?
साधं नुकसान झालं का?
काय नुकसान झालं?
हा काय नुकसान झालं असं?
काय नुकसान झालं?
अरे मी काल किती रागात होतो,
काय रागात होते संताबाद?
मी काय केलं,
तुम्ही आले नाही तर आमचे मालक संतांमध्ये नुसते आलोत होते.
काय आलं होतं, काय आलं होतं,
ते काय लिहिलं होतं आपण?
दही दूध ताक लोणी घेतलं तर घुसळत होतो म्हणा, असं जोर जोराने आलो होतो म्हणा असं.
हा हा ते घुसळत होते, जोर जोराने आलत होते.
हा
या चिरकांड्या चिरकांड्या दूध लोणी न्या, दही दूध लोणी न्या आप्पा, अशा उड्यात ना त्या.
हा
एवढंच नाही बाई, चिरकांड्या उड्या दोन तीन तीन तेच ना तोंड मागायतात
माझ्या तोंडात गेलते का?
आठवण गेलो होता त्या.
मग असं बोबा ना, हो बाजूला. बरं एक काम करा, अहो मी असं म्हणतो,
बोला
तुला काही बोलायचं आहे का?
काय काल दिन काल दिन साधं पाणी सोडेल होता का तिने
तिला
कशाला?
आपण दूध मा
मग तूच बोला.
दुधात पाणी जास्त होतं.
हा
बरं तू एकटे आले का दूध घेऊन?
नाही, माझी बहीण सुद्धा आहे.
मग तुझी लहान बहीण आहे, बोलो बरं.
हो लहान बहीण. बोलो.
हा
आग राधा.
राधा नाव आवडतं, राधा नाव आहे ना. राधा म्हटल्यावर माझ्या मित्राचं आवडतं नाव आहे.
आवडतं नाव आहे राधा.
काही झालं,
जुना डायरेक्ट लहानपणपासून माना आवडता नाव आहे राधा.
लहानपणाचं आवडतं नाव राधा, खूप आवडतं.
आ आवडता आ राधा राधा ओ बाई राधा, तू मायना फोन
बघ ती राधा आली.
फोन दाखव, फोन दाखव.
शर्ट सोड, शर्ट सोड
ए, फोन दाखव.
फोन कडाव
फोन याच्याकडेच राहतो का?
फोन दाखव. दाखव मग.
देखा न जे खरंच देखा न जे देखा मग मोबाईल ना दे
हा हा काय ती मोबाईल ठेवायची जागा आहे का?
विषय कसा आहे, जर गर्दी गर्दीत काही भांडणं उठले, काही झालं तर मोबाईल पडू शकतो, चोरीला जाऊ शकतो.
खिसा
म्हणून आणि जर चांगल्या जागेवर ठेवला तर मग मोबाईल चोरीला जाणार नाही.
प्रायव्हेट जागा आहे का ठेवायची?
आई भारी जागाला जाका चवळी उई आणता ना त्यांना मोबाईल पडी जात आणि खाले जर सापा ना आप्पा मोबाईल आटे गाडल्या जात किले खाले पण शे बरं आप्पा.
काय होतं म्हणजे तुला चांगले अनुभव आहे बा. बरं असं हिचं नाव काय सांगितलं?
राधा लोणी.
तिच्याकडे माल काय? लोणी. एक काम करतो, आम्ही माल घेऊ, पण आधी माल चेक करू तेव्हा घेऊ, कारण की कालचा माल पानसट होता,
हा बरोबर. कितलं पाणी सोडेल होता दुधात?
पाणी जास्त होतं, दुधात पाणी जास्त होतं. आजचा माल चेक करा, आज ती स्वतः घेऊन आली.
हा
बाई दूध तुझं आहे ना?
माझ्या गाया म्हशीचं दूध आहे.
हा ना मग
तुझ्या स्वतःच आहे ना गाय म्हशीचं? हा बरं, एक काम कर, माल चेक करता येतो का?
मग हा असा चाटे सा.
चेक करतो कस काय? म्हणजे माल चाटून चेक करतो?
हा
अरे असा माल जर चेक चेक तू चेक करशील
हा
तर तुला सगळे चाट्या म्हणते नाही,
चाट्या म्हणते मला सुंग्या का म्हणत नाही मुलक फसाडी दिसू पण चाटा सवय राहाव नाही.
आणि मग चाटणार कोण राहतो? हा हा का, चाटूनच चेक करशील?
हा
चाटून
बाई फडका बाजूला कर.
बघा बाई, माल चेक करायची टेक्निक आहे त्याची. हो बोकड्या काय चेक काय करतोय तू? का रे हो?
आप्पा नाही नाही आता तुम्हाला माहिती मंदाला चहा पिवानी सरोदाई आणि म्हणे गड बकरी भाऊ आप्पा.
असा माल चेक करतो का? हा हा तुझ्या म्हाताऱ्याला सोय माहिती आहे.
हा मग बाईट तुम्हीकडे यावं यावं लागत माले.
हा
हा म्हणून लाई लाव गाबर मग दूध द्यावं तो असा हात उडी जायला होता तो.
गाई बरोबर,
मग लाव गाबर मग दोन्हीकडे येऊन आप्पा हात बी दुधात नाही तो चाटाई गे साला.
म्हणजे ते बकरीचा दुधाचा हात तसंच राहिला, तो चाटला का तू?
हा हा
नालायक हो बाजूला. बरं आम्ही माल वगैरे घेतो, परंतु पैसे माझ्याकडे खिशात नाही आणले मी. एक काम करा,
मी माझा फोन पेचा नंबर देऊ?
फोन पेचं खातं याच्याकडे.
फोन पे
हा, फोन पेचा नंबर देऊ.
फोन पे नको बाई, चाल चालू आहे ना स्कॅन.
स्कॅनर कुठे चिपकेल तू का रे? स्कॅनर चिपकायची जागा आहे का? स्कॅनर मारून घेऊन नालायक कुणीकडे. हा अक्षू इकडे एक काम कर, पेमेंट वगैरे देऊन द्या, माल माझ्या घरी घेऊन या. आलं लक्षात? तुमच्याकडे लागलं.
हा
आमचा वाडा.
यो तुमचा वाडा का हो?
हा हा.
पण हे तुमच्या वाड्यावर वरती काय हिरवं हिरवं, पिवळं, लाल, गुलाबी?
बापरे, हा, तुमले माहिती नाही?
नाही.
आई लाल लाल, पिवळं पिवळं, गुलाबी गुलाबी येन महिना लंगा आहे.
काय हे?
ना महिना एवढा रंगा असतील.
तर मग नाडा केवढा होई. बरं बाई, आमचा फोन फोन पे नंबर घ्या.
हा. बरं द्या.
Nine eight two two तिकडं तू तू nine eight two two कधी फवारा मारत नाही.
Nine eight nine eight
हा, सांग रे.
Nine eight.
Nine eight. ती फवारा मारी राहिली ती मारी राहिली, अहो तणनाशक मारायला चालणार आहे बाई.
हा.
Nine eight two two कपाशी मा भेटू.
Nine eight two two. नालायक, काय पण बोलता का?
कपाशी ना व्यापारी येतात बाई आम्ही खरं.
व्यापारी तुम्ही.
हा, अशा गाड्या पडतात ना रोड जर ज्या बी कपाशी ना गाड्या ती काय ते आमण्याच राहती, एक बी खिसामा रुपया राहत नाही. नाही नाही गणगत पैसा राहतात ना पण.